रावणाचा मोठा भाऊ ज्याला भगवान श्री रामसुद्धा मारू शकले नाही हिंदू धर्मग्रंथांमध्ये विचित्र कथा ऐकायला मिळतात त्यामधील एक ही आहे की रावणाचा एक मोठा भाऊसुद्धा होता तो रावणापेक्षा जास्त बलशाली होता ज्याला मारण्यासाठी नारायणास्त्र आणि मोठ्यात मोठे शस्त्रसुद्धा त्याला मारण्यात विफल झाले मग शेवटी त्याला कोणी मारले त्याचे नाव काय होते तो रावणाचा मोठा भाऊ कसा होता पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये राक्षसांचा राजा सुमालीची मुलगी कैकसीचा विवाह हो। विश्रबा यांच्याबरोबर झाला होता काही काळानंतर रावणाचा जन्म झाला होता पण रावणाने एकट्यानेच जन्म घेतला नाही तर त्याच्याबरोबर शतनंदचा सुद्धा जन्म झाला होता हळूहळू दोघे भाऊ मोठे होऊ लागले शतानंद प्रत्येक विषयामध्ये रावणापेक्षा श्रेष्ठ ठरू लागला जसे ते वाढू लागले दोन्ही भावांना त्यांच्या शक्तीची ओळख होऊ लागली आणि कमी वयामध्ये दोघांनी युद्धाचे शिक्षण घ्यायला सुरुवात केली एक दिवस दोन्ही भावांनी त्यांच्या शक्तीची परीक्षा घेण्यासाठी आपापसात युद्ध सुरू केले युद्धामध्ये रावण म्हणाला मला माहीत आहे की माझे शरीर तुझ्यापेक्षा कमी वाढ झालेले आहे पण माझ्या ताकदीला कमी समजू नको त्यामुळे रावणाचा भाऊ शतानंदला राग आला आणि तो रावणाला म्हणाला दाखव तुझी दाखल मग दोन्ही भावांमध्ये घनघोर युद्ध झाले त्याचा परिणाम असा झाला की रावण त्याच्या भावांकडून हरला ही घटना रावण आणि शतानंदच्या मातेने पाहिली ती दोघांनाही रागवली तुम्ही तर आपापसातच युद्ध करत आहे ते तिला शतानंदचा खूपच राग आला ती शतानंदला म्हणाली तू पृथ्वी सोडून अंतरिक्षमध्ये राहा जोपर्यंत तुझा भाऊ रावण पृथ्वीवर राज्य करेल परें, तोपर्यंत तू शांत राहा शतानंदने त्याच्या मातेची आज्ञा स्वीकारली आणि अंतरिक्षमध्ये राव जाऊन राहू लागला शतानंदचा अर्थ आहे शंभर डोके असलेला म्हणजे शतानंद रावणाच्या मृत्यूनंतर लंकेमध्ये एकमेव राक्षस उरला होता त्यानेच रावणाच्या मृत्यूची बातमी शतानंदला दिली जेव्हा शतानंदला रावणाच्या मृत्यूची बातमी समजली तो जोरजोरात गर्जना करू लागला आणि क्रोधामध्ये जळू लागला त्याच्या गर्जनेचा शब्द भगवान श्री रामांपर्यंत ऐकू गेले भगवान श्रीराम आणि त्यांच्या सेनेला खूप आश्चर्य वाटले की आता कोण गर्जना करत आहे शतानंदने अंतरिक्षमधूनच पृथ्वीवर हल्ला करायला सुरुवात केली भगवान श्रीराम आणि हनुमान यांनी त्याचा प्रत्येक वार विफल केला शतानंदने माता सीतेला सुद्धा हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला पण हनुमानने वाचवले तो इतका शक्तिशाली होता की तिने लोकांमध्ये हाहाकार माजला त्याला भगवान श्रीरामांसहित सगळ्या लोकांना अंतरिक्षमध्ये बोलवण्याची इच्छा होती त्यामुळे तो लपून वार करत होता तेव्हा सुग्रीव श्रीरामांना म्हणाले तुम्हीच सांगा आता काय करायचे त्यानंतर भगवान श्री रामांच्या सेनेमध्ये विचारविनिमय सुरू झाला आणि भगवान श्री रामांच्या आज्ञेनुसार सगळे त्याच्याबरोबर युद्ध करण्याच्या युद्ध उद्देशाने जाण्यासाठी तयार झाले पण माता सीतेला लंकेच्या एका सुरक्षित गुफेमध्ये लक्ष्मणच्या संरक्षणामध्ये सोडले आणि बजरंगबली हनुमानने भगवान श्रीराम आणि संपूर्ण सेनेला आपल्या शेपटीवर बसवले आणि शतानंद लोकी पोहोचले तिकडे रावणाचा भाऊ शतानंदने युद्ध होण्याची शक्यता पाहून युद्धाची व्यवस्था आणखी चांगली केली मायासूर शतानंदला म्हणाला या वानराचे विशाल रूप आणि त्याची शक्ती पाहून तुम्हाला काळजी वाटत नाही का हे ऐकून शतानंदने लगेच त्याच्या मायावी शक्तीने भगवान रामांच्या सेनेवर विभिन्न प्रकारे वार करायला सुरुवात केली त्याने वायूला आणखी तीव्र केले त्यामुळे बजरंगबलीच्या शेपटीवर बसलेले सगळे असंतुलित होऊ लागले त्यानंतर कशा तरी प्रकारे हनुमानने सांभाळून घेतले त्यानंतर शतानंद आणि हनुमानमध्ये भीषण युद्ध झाले शतानंद हनुमानला म्हणाला मला रावण किंवा कुंभकर्ण समजण्याची चूक करू नको तुमचा थरथर काप होईल जेव्हा माझ्या क्रोधाची ज्वाला मला भस्म करेल या लोकी तुमची समाधी बनेल मी रावणाच्या मृत्यूचा प्रतिशोध घेईन त्यानंतर शतानंद आणि विभीषणमध्ये वाद झाले त्यानंतर शतानंदची राक्षसी सेना आणि भगवान श्रीराम यांच्या सेनेमध्ये भीषण युद्ध झाले त्याचा परिणाम असा झाला की भगवान श्रीरामांची सेनासुद्धा त्याच्यासमोर टिकू शकली नाही म्हणजेच शेकडो राक्षसांना मारल्यानंतर त्यापेक्षा दुप्पट राक्षस तयार होत होते भगवान श्रीराम आणि हनुमानचा वारसुद्धा त्या राक्षसाचे काहीही बिघडू हो शकत नव्हते मायासूरसुद्धा शतानंदाची मदत करत होता त्यानंतर भगवान श्रीरामांनी युद्धासाठी द्वादश आदित्य यांना सुद्धा बोलवले ज्यांच्या प्रकाशाने शतानंदची सेना नष्ट झाली पण जसजसा तो प्रकाश समाप्त होत होता ते राक्षस पुन्हा जिवंत होत होते आणि शतानंद मायासूरबरोबर कुठेतरी लपून बसला होता बजरंगबली हनुमानबरोबर काही अन्य वानरसेना शतानंदला शोधत होते खूप अडचणींचा सामना केल्यानंतर हनुमानचा सामना बरोबर झाला दोघांमध्ये भरपूर युद्ध झाले त्यानंतर हनुमानने त्याला धमकावून शतानंदचा मृत्यू कसा होईल याचं रहस्य विचारले मायासूरने सांगितले की शतानंदच्या मृत्यूचा उपाय भूलोकच्या खाली सहाव्या लोकी मिळेल त्यानंतर बजरंगबली हनुमान मायासुरला त्यांच्या शेपटीमध्ये बांधून पृथ्वीच्या खाली त्या सहाव्या लोकी निघाले जिथे शतानंदच्या मृत्यूचे अस्त्र होते तिकडे भगवान श्रीराम आणि त्यांची से सेना शतानंदच्या मृत्यूचे सगळे अस्त्रशस्त्र सोडत होते जे सगळे विफल झाले इकडे सगळ्यात आधी हनुमान अतुल लोकी पोहोचले त्यानंतर बितर लोक सुतरलो त्यानंतर तलात लोक तलात लोकी पोहोचल्यानंतर एक विचित्र घटना घडली आणि हनुमान यांच्या कृपेने मायासूरला खरी गोष्ट समजली की भगवान श्रीराम साक्षात भगवान श्री विष्णूंचे अवतार आहेत आणि त्यानंतर मायासूरसुद्धा भगवान श्रीराम यांचा भक्त बनला यातून हा संदेश मिळतो की खरा भक्त देवाचे दर्शन घडवतो आणि जो दर्शन करतो मग तो कितीही क्रूर असला तरीही तो नक्कीच भक्तवंतो त्यानंतर मायासूरला तलातमध्ये सोडून बजरंगबली हनुमानने लोकी प्रस्थान केले आणि त्यानंतर रसातल लोकी पोहोचले ही तीच जागा होती जिथे शतानंदच्या मृत्यूचे शस्त्र होते जिथे बजरंगबली हनुमानचा सा सामना नागराज वासुकीबरोबर झाला वासुकीने हनुमानवर सुद्धा वार केला तेव्हा हनुमान म्हणाले मी इथे युद्ध करण्यासाठी आलो नाही तर मदत घेण्यासाठी आलो आहे तेव्हा वासुकीने विचारले काय पाहिजे आणि तुम्ही कोण आहे तेव्हा हनुमान म्हणाले मी प्रभू श्रीराम यांचा सेवक आहे रावणाचा मोठा भाऊ शतानंदचा वध करण्यासाठी इथे आलो आहे तरीही नागराज वासुकी यांना ही ओळख पटली नाही तेव्हा हनुमान यांनी एक अट ठेवली की जर तुम्ही मला इथून उचलून फेकून दिले तर मी इथून निघून जाईल पण जर तुम्ही मला हलवूवी शकले नाही तर तुम्हाला माझी मदत करावी लागेल वासुकीने ही गोष्ट मान्य केली पण जेव्हा तो अपयशी झाला तेव्हा बजरंगबली हनुमानला प्रणाम केला आणि वासुकीला समजले की हे तर भगवान शिव यांचे अंश आहे बजरंगबली हनुमान म्हणाले भगवान श्री रामांच्या कामांमध्ये उच्च होत आहे त्यामुळे तुम्ही मला ते अस्त्र द्या ज्यामुळे शतानंदचा मृत्यू होणार आहे त्यानंतर नागराज वासुकीने ते दिव्यास्त्र हनुमान यांना दिले आणि हनुमान ते अस्त्र घेऊन लगेच भगवान श्रीराम यांच्याकडे गेले इकडे भगवान श्रीरामांनी शतानंदचा वध करण्यासाठी नारायण अस्त्राचा उपयोग केला पण त्या महान अस्त्राने सुद्धा शतानंदचा वध झाला नाही त्याचवेळी तिथे बजरंगबली हनुमान पोहोचतात हनुमानने पाहिले की भगवान श्रीरामांसहित त्यांची सगळी सेना धारातीर्थी पडली आहे कारण नारायण अस्त्राचा उपयोग जो करतो तो काही काळासाठी शक्तीहीन होतो त्यामुळे भगवान श्रीरामसुद्धा बेशुद्ध पडले हे पाहून हनुमानला खूप राग आला हनुमान उठले आणि जे दिव्यास्त्र आणले होते ते शतानंदवर सोडले शतानंदचा मृत्यू तर झाला पण तो परत जिवंत झाला त्याचवेळी तिथे भगवान शिव प्रकट झाले हनुमान म्हणाले हे बोले शतानंदला तर मी त्याच्या मृत्यूच्या अस्त्रानेच मारले आहे मग तो परत कसा जिवंत झाला भगवान शिव म्हणाले की हे खरं आहे ज्या अस्त्राने तो शतानंदवर वार गेला त्याच अस्त्राने त्याचा वध होईल हे हनुमान शतानंदचा वध इतका सोपा नाही त्याला पुष्कर लोकी पाठवण्यापूर्वी त्याच्या मातेने त्याला वरदान दिले होते की त्याचा मृत्यू अयोनिजाच्या हातूनच होईल म्हणजे ज्याचा कोणाच्याही गर्भातून जन्म झालेला नाही भगवान शिव म्हणाले की देवी सीता अयोनिजा आहे त्यामुळे शतानंदचा वध माता सीताच करू शकते शतानंदचा मृत्यू भगवान श्री रामांच्या आणि त्यांच्या सेनेला बेशुद्ध अवस्थेतून बाहेर काढू शकत होता भगवान शिव म्हणाले आता अशी वेळ आली आहे जेव्हा सगळं जग माता सीतेचं महाशक्तीरूप पाहिल जे धर्माचे रक्षण करेल पण अधर्मी लोकांसाठी महाभयंकर रूप असेल जे देवी चंडीच्या रूपामध्ये ओळखले जाईल भगवान शिव यांनी हनुमानला समजावून सांगितले आणि म्हटले आत्तापर्यंत तर ब्रह्मदेवांनी माता सीतेला या घटनेची माहिती दिली असेल तोपर्यंत तुला शतानंदला इथेच थांबून ठेवावे लागेल त्यामुळे ते आणखीनच नुकसान करणार नाही हनुमान म्हणाले असेच होईल तिकडे ब्रह्मदेवांनी जाऊन सगळी बातमी माता सीतेला सांगितली माता सीता खूप क्रोधित झाली माता सीता म्हणाली भगवान श्रीराम आणि त्यांच्या सेनेबरोबर जे झाले आहे त्याचा बदला नक्की घेईल त्यानंतर माता सीतेने विक्राळ रूप धारण केले आणि पुष्करलोकी जाऊन शतानंदचा अंत केला पण माता सीतेचे ते रौद्ररूप शतानंदला मारून सुद्धा शांत झाले नाही तेव्हा सगळ्या देवतांनी त्यांना म्हटले की देवी चंडी आता शांत व्हा नाहीतर संपूर्ण सृष्टीमध्ये हाहाकार वाजेल देवता म्हणाले मातेच्या या हो कोपाला भगवान श्रीरामच शांत करू शकतात त्यामुळे भगवान श्रीरामांना बेशुद्ध अवस्थेतून उठवावे लागेल पण अडचण ही होती की भगवान श्रीरामांच्या त्या नारायण अस्त्रामुळे ते स्वत शक्तीहीन झाले होते मग ते कसे माता सीतेच्या क्रोधाला शांत करू शकतील हनुमान म्हणाले भगवान श्रीराम नक्की जागृत होतील पण हनुमानने भगवान श्रीरामांना खूप विनवणी केली ज्यामुळे भगवान श्रीराम वेशुद्ध अवस्थेतून उठले आणि त्यांनी माता सीतेला समजावून सांगितले त्यानंतर माता सीतेने त्यांच्या क्रोधाचा त्याग केला मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा